श्री ॲग्रो सोल्युशन्स प्रस्तुत शेतकरी जगाचा पोशिंदा Marathi web series. Shri agro solutions एकच ध्यास, शेतकऱ्यांचा विकास. एक सुंदर स्वप्न साकारेल शेतकऱ्यांच्या कष्टाचं सोनं. ऑर्गॅनिक उत्पादने रिझल्ट बेस असून वापरास निर्धोक आहेत. कमी कालावधीत मातीत व पिकात बदल घडवून आणते व त्याचे परिणाम दीर्घ कालावधीपर्यंत राखून ठेवते. मातीचे आरोग्य सुधारून जीवाणूंची संख्या वाढवते. मित्रकिडींना व जीवाणूंना कोणत्याही प्रकारची हानी पोहोचवीत नाही. पिकांचे रोग व किडींपासून संरक्षण करते. पाणी व मातीचा समतोल साधते.
अगं राधा, किती उन्हाचं काम करते, किती ऊन आहे बघ की, जरा संध्याकाळी करायचं होतं की.
अगं संध्याकाळचं कुठं करती, वार येतंय पाऊस येतोय, त्याचा काय भरोसा आहे होय? आणि तुला मी माहिती आहे असलं वाऱ्याचं आणि पावसाचं लाईट जाते मग.
खरं आहे तुझं. बरं ऐक ना, अं, तुझ्याकडं फोन आहे का?
हाय की.
दे की मला एक फोन लावायचा आहे.
बस मी आणते, चार्जिंगला लावलाय आता.
बोललो का?
ठीक आहे फोन कोणाला लावायचा?
काय नाही का, सहजच.
हम्म. आता तुला काय सांगू, दादा गेला तर रानात सुगीची कामं चालू आहेत. नेमका घरातला गॅस बी संपलाय. गॅसवाल्याला फोन केला तर म्हणला उद्या गाडी पाठवतो. आता संध्याकाळी स्वयंपाक बनवायचा म्हणल्यावर नको का काय तर करायला, म्हणून सरपण तोडत बसले होते.
बरं मग तू कर तुझी कामं, मी फोन लावते.
हे काम तर फार दमवून सोडतंय. आणि नेमकं आमच्या घरात हिटर बी नाही बघ पाणी तापवायला. दादा म्हणतात हिटरने लय बिल येतंय, आणि रानातल्या सरपणाचं तरी काय करायचं.
बरं जाऊ दे, ऐक ना, हो, तुझ्या आईसमोर कसं फोन लाव?
हां मग एक काम कर, लांब लांब जा तिकडं.
बरं तू कर तुझं काम.
हम्म.
हम्म. अरे पोरं येत होती खेळायला, ते पण बंद झाले, झाली भांडणं, खेळाचीच काढला.
हम्म. सुखाने खेळते तो नाही तर आता
हम्म. इथं बघ आवाज, इथं तरी भारी वाटते जरा, गार सावली, हा.
गार सावल्या
आवाज पक्ष्यांचा येतो, मला भारी वाटत.
जाचीन झोपेशी.
लगा फोन
लगा रे, नवीन नंबर आहे रे कोणतर.
कोणाचा आला? नवीन नंबर लाव मग.
हॅलो तृप्ती,
हो
अगं दोन महिने कुठे होती तू? आणि नंबर कोणाचा आहे?
ते जाऊ दे, पहिलं सांग तू कुठे आहेस? आणि हा नंबर ना राधाचा आहे, मी तिच्याच घरी आले. बरं मला सांग मी कुठे येऊ?
अं, एक काम कर घेतो, रावल्याच्या रानात ये. ते जांभळ्या झाडापाशी वाडा आहे का नाही? हा, त्यापाशी आंब्याचं झाड आहे, तिथं कोण येत नाही, तिथंच येतो.
बरं येते, पण मला माहिती नाहीये. मी राधाला घेऊन येते.
अं, बरं ये घेऊन तिला. ये. काय नको म्हणतोय
लगा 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 तुला का लय चाबरा आहे की किरण्याला लका आमच्या रानात भेटायचं नियोजन करताय की तू बी आंब्याच्या झाडाखाली.
कर
हा लगा लय हुशार झाला की तू.
असं तिला का असं ते एवढं तेवढं.
पण हे जाऊन दे, मरू दे, भेटा खरा नियोजन तुझं काही नाही, पण आता दोन महिन्यात भेटताय म्हणलं कसं वाटतंय तुला सांग की का.
हम्म. हम्म, हम्म. ए गपला का राव, तुला का मुला चेष्टा करू. इथं विषय काय चाललाय, तू बोलतोय काय? चल रानात मला मदत कर जरा मित्रांना काहीतरी.
तुझं बाणबीण गेलंय का? मेंदू पातळ झालाय आता. ह्यात मी काय चेष्टा केली रे?
काय चेष्टा केली म्हणजे? चल बरं तो सांगतो रस्त्यात काय आहे ते.
पण थांब थांब थांब, आता एवढ्या दिवसात नाही भेटताय म्हणलं कसं वाटतंय सांग की किरण मला.
का गपला का तू आधीच तर दोन महिन्यात भेटायला चालू आहे.
होय होय होय.
चल येतोय ना का?
आ अजिबात नाही. अहो माझा पाय मुरगाळलाय, सुजलाय, हुक लय दुखतोय.
पाटकुळी नेऊ का?
पाटकळी पण पाय मुरगाळलाय.
चल पाटकुळी नेतो.
हा येतो येतो, चला
तुला का काय काय करावं लागते ना आधी गोळी लावाय पोराला.
किरण्या.
राधा हा घे तुझा फोन. आणि ऐक ना, माझं थोडं काम आहे, येतेस का?
असलं दुपारचं कसलं काम?
चल ना, जाताना सांगते. तो राहुल नाही का, त्याच्या रानात जायचंय जांभळाजवळ.
जाऊ आपण, पण लगेच माघारी यायचं. मला लय काम आहेत. एकतर गुरांना पाणी दाखवायचंय, वैरण करायची, संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे.
बरं लगेच येऊ, चल ना.
आईला विचारते.
हां.
आय, मी तृप्ती सोबत चालली, जाऊ का?
कुठं चालले उन्हात तानाचं बोंबलत? लवकर या माघारी.
हा.
पण कोणी बघितलं ना लय अवघड होईल. आणि त्यातले त्यात आमच्या घरच्यांनी जर बघितलं ना तर बोंबच मग गुरागच मारतील मला.
हम्म. आला दोस्तासाठी मार खाल्ला म्हणून काय होतं या, तेवढीच माझ्या प्रेमाची निशाणी राहीन की.
होय की, खातो की तुझ्यासाठी मार. हा
हे चल तिकडे आंब्या खाली आले असते नाही.
मला का लय मजा वाटते किरण्या.
हम्म
किरण्या आपण तिथं आलोय बरं का खरं, पण जर कोणी बघितलं ना तर लय अवघड होईल ना.
हम्म तुला कशाला बी तुला का राहू द्या,
हा
लय उशीर झाला काय? हे कसं काय आलं नाही ते अजून?
होईल का? पण किरण्या मला सांगून गेली असती ना आपल्याला एवढा वेळ लागलाच नसता, लगेच सांगितलं असतं.
हम्म हे काय बी नुगला बोलू लागा तू.
जाऊ दे. हे किरण्या तू ना त्या पोरीचा नाच सोडून दे, ती पोरगी काय येत नसती.
हम्म कर
आणि जरी आली तर का ही काय भेटायचं ठिकाण आहे तुय, का भेटायचं कुठं असतं?
कुठे रे बाबा?
हॉटेलमध्ये, गार्डनला, कॉफी शॉपमध्ये, आणि राहिलं जायलं
आला का लागा लागा आ लोक. ए काय बी नको बोलू लागा.
काय बाई होय.
हे राहू द्या, आले ते आले ते.
हा आले आले, चडी काढून देऊ का माझी?
रुमाल दे मला, रुमाल दे लवकर, तोंड पुसू दे. ए चिडी असती होय.
अरे येडे, रानातल्या कपडे आलूया, रानातल्या कपड्या कोण रुमाल ठेवते का?
आली आती
अरे हाताने तोंड पुस, हाताने.
पुसू जाऊ दे.
हा डोळ डोळ पुस.
कंगवा कंगवा आहे, कंगवा
हाय का? आहा अरे जनचट गरिबांचा रणबीर कपूर.
कसा दिसतोय? हा हा ए पप्पी नको घेऊ.
सावकाश.
हळू.
हम्म थांब थांब, मी जाते आधी. ये. हं? मला तर तुझं काय कळ नाहीच. तुम्ही फक्त भेटताय का अजून काय चाललंय तुमचं?
तसं काय नाही ग, आमचं खरं खरं प्रेम आहे. आणि तू का वेडी आहे का? तसलं काय बी नाही.
ते सगळं ठीक आहे, पण मी काय करू तिथं येऊन? आधीच इतका घाम आलाय उन्हाने.
चल आलं की चल.
तुझ्यामुळं का नाही कुठं कुठं जावं लागतंय मला. इकडून चल.
कपडे कसे वाटते ते? लय दिवसात ना भेटले.
राधर थोडं काम होतं ना म्हणून उशीर झाला.
होय मग आता
इथं कोण येत नाही ना?
लका हे आले तिथं, पण मला ते लय भे वाटतंय. हातपाय थरथर कापतात माझं
का?
आणि कुणी बघितल्यावर लय मारतील.
हे अगं बोल की, मला इथं भ्या वाटायला लागले मरणाचं.
अगं तुमच्यासमोर कसं बोलू ना, कळतच नाही.
राहुल्या, तू राधाला घेऊन जा की
आ कुठं घेऊन जाऊ?
जांभळीकडे. जांभळे लय पिकल्याचे, जा घेऊन जा जा जा.
नका राहून दे की इथं थांबतो मी.
झाला का जांभळे? येऊ नको
राधे चल मग
कशाला
जांभळं खायला चल.
तुला आणू का ग?
छान आणि जा लवकर जरा.
चल की लवकर.
आणि येऊ नको लवकर.
आता काय बोलणार आहेस की नाही, का असंच उभा राहणार?
तुझा लय राग आलाय बघ मला. दोन महिने झाले तू भेटली नाही. तुला कधी भेट वाटलं नाही का ग? का ओढ लागली नाही माझी कधी?
अशी कशी ओढ लागली नाही? जीव नुसतं व्याकुळ व्हायचं तुला भेटायला, बोलू वाटायचं फोनवर, पण काय करणार?
काय करणार, बोलणं बंद, फोन बंद. तुझ्या घरापासून किती वेळा गेलो तरी पण दिसली नाही तुम्हाला.
हे बघ, तू असं बोलू नको, मी तुला कधीच सोडून नाही जाणार, तुझी शपथ.
तू जर ह्या आठवड्यात नसते ना भेटली, जीव दिला असता बघ.
तुला काय विश्वास नाहीये का माझ्यावर? आणि असं बोलायचं नाही परत, आपलं ठरलंय ना. तरी पण तू
मला लय कसं तरी वाटायचं अगं, तुझं ते बोलणं भेटणं लय आठवत होतं. वाटायचं तुला भेटावा, तुझा हातात असा हात घ्यावा, प्रेमानं बोलावं, तुझ्या डोळ्यात असं बघत प्रेमानं दोन गोष्टी बोलावं. पण ना
हे बघ, मला पण असं वाटायचं क्षणभर तुझ्या कुशीत डोकं ठेवून झोपावं, पण काय करणार, अचानक आबांनी मोबाईल घेतला आणि चेक केला.
हां मग काय म्हणलं का आबा?
काय म्हणजे, त्या दिवशी नेमकी चॅटिंग डिलीट करायची राहिली होती, त्यांनी बघितली आणि मोबाईलच फोडला.
तुला मारलं तर नाही ना ग?
मग काय पाया पडतील का? गप्प मार खाल्ला, आईने पण मारलं आणि घराच्या बाहेर येणं जाणंच बंद केलं. हे बघ, तुलाच काहीतरी करावं लागेल. मी राधाचं नाव सांगून आले तुला भेटायला. एवढ्या दोन महिन्यात ना माझं लग्नच करून टाकतील घरचे.
अगं कसं शक्य आहे पण? तुम्हाला आधी सांगायचं, चिठ्ठी तरी पाठवायची होती ना, मी काहीतरी नियोजन केलं असतं.
आणि मी ते कसं करायचं होतं, माझं घराच्या बाहेर येणं जाणं बंद झालं.
मग आता काय करावं का नाही काय कळा नाही बघ.
हे बघ, आपण एक तर पळून जाऊ, नाही तर तू तात्यांना घेऊन माझ्या घरी ये माझा हात मागायला, नाही तर मी विष घेईल.
राधे, अगं मला तर लय भीती वाटत होती, हातपाय थरथर कापत होत. अगं प्रेम करायला लय भारी वाटतं, पण असं प्रेमात भेटायचं म्हणल्यावर किती अवघड आहे ग.
काय नाही, नुसता बावळटपणा आहे. आणि असलं प्रेम फक्त नशीबवान लोकांना मिळतं. माझ्यात नाही बाबा हिंमत असलं भेटायची. माझ तर पोटातच गोळा येतोय.
आणि तू म्हणत होता लय जांभळं खाऊ जांभळं खाऊ, एक तर आहे काय तर जांभूळ तर जांभळं जांभळं.
अगो लय जांभळ होती राधे, आपण कोणीतरी खाल्लीच. बर जाऊ दे राधे, मी तुझ्यासाठी पेरू आणू का?
खा तूच.
खातोच. बर आमच्या आंब्याचा आंबा आणू का? अगं लय गोड आहे ते राधे.
तू का नाही तुझं तोंड बंद ठेव, नाही तर थोबडच फोडते बघ. काय बघते तसलं? आपल्याला जर कोणी बघितलं नाही तर लय अवघड होईल.
काय अवघड व्हायचंय तवा?
काय अवघड म्हणजे माझ्या घरातलं कोणी बघितलं ना माझा आठवड्याभरात लग्नच लावतील.
चालतंय की मग.
तुझ्यावर नाही चालतंय की मग.
पण राधे तू आपली जिगर आहे का नाही असं?
हात काढ. काय जे आहे, नुसता टाइमपास लावला आल्यापासून.
अगं राधे कशाच, मी सगळं हे तुझ्यासाठी करतो का नाही? पेरू आणतोय, आंबा आणतोय, अगं जांभळं नाही तर आता मी काय करू? अगं तू माझी जिगर आहे म्हणून सगळं मला
हात काढ म्हणल्यावर टाइमपास लावलाय आल्यापासून. चल गप
ठेवून पण द्याय नाही. हात काढ हात काढ राधे, ए राधे, अगं तू माझ्या मागणं चाल की. अगं
गबस, तुझ्यामुळे टाइमपास झाला. आधी चल पटपट गपचूप.
अगं तुझीच काळजी आहे मला, तुला ऊस कापण म्हणून म्हणतोय मी. राधे तू जिगर आहे का नाही राधे?
ले हो तिकडं, लय काळजी करणार. चल
अगं राधे थांब की राधे, थोडा वेळ थांबलो असतो की.
चल चल चल, टाइमपास करू नको.
तुला माझी शपथ आहे.
तू नको लय टेन्शन घेऊ, करू काहीतरी.
हे त्याच्या आईला अजून एकमेकाच्या शब्दाच घेताय का? लका इथं जर कुणी बघितलं ना, ही समोरचं पाच एकर दिसतंय का, ह्यात पळाय जागा कमी पडेल.
हम्म.
वर का काय आहे ती लवकर.
अगं तृप्ती दोन तास झाला आली तू इथं, किती कामं राहिल्यात माझी, चल लवकर.
किरण मी जाते आणि माझ्याकडे फोन नाहीये, तू काळजी घे.
हम्म. तू पण काळजी घ्या, जेवण करत जा वेळेवर.
किती वेळ झाला आलोय अगं.
आपण लई मोठा प्रॉब्लेम झाला.
तुझ्या आयुष्यात सगळं प्रॉब्लेम आहे ते. बांबिनी गेली का? चल कोण बघायच्या तिथनं पाणी होऊ लवकर.
चल.
ए ए कोण आहे तिकडं? ए थांब. ए ए ए राहुल्या किरण्या, ए थांब.
उयु, ना. ए, ना, ना.
ए ए ए ए थांब.
ए, ए, किरण्या थांब. अण्णा, किरण्या. किरण्या थांब.
अरे ए ए ए राहुल्या, ए ए सुन्याच्या डबे, ए कर रा किरण्या, लाजा वाटत कर तुम्हाला?
अरे, चप्पल.
दिवसा ढवळ्याला का गुंबळा करताय?
ते ते जांभळं खायला आल तू.
जांभळा
हो ना ना, गुंबळा बिंबळा काय नाही ती. मिन किरण्या आमच्याच रानात आलतो की जांभळं खायला आलतो ना किरण्या.
यो लका दिवसा ढवळ्याला का मला तुम्ही गंडवताय? हा या नानाला लका स्वतः मी लका डोळ्यानं बघितलंय लका. टोक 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 त्या पुरी आहे का? ए ए थांबा का का रे हा कुठे घेऊन फिरताय त्या भावान्या? हा
कुठले पोरी? मला नाही दिसले पोरी. किरण्या तुला? हा आम्हाला नाही दिसले पोरी.
अहो नाना बास झाला असेल तुम्हाला काहीतरी. पोरी कशाला इकडे राहणार येते ते?
नानाला भास. हा का मुग्या पिंग्या खाल्ल्यात का तू बी? बरं तू बी काय जुळलं खाल्ली काय? नानाला भास.
अ हो ना ना, पुरी बिरी असते तोय. कोण तर तिथं गवताला आला असेल, पुरी उचत कशाला येतात तवा?
लगा दिवसा ढवळ्याला का माझ्या डोळ्यात माती टाकताय वर? मी डोळ्यानं बघून आणि त्या पुरी नाहीत मग काय हाडली नाहीत वर त्या? हा नाही, तुमच्या लागा बापाला नाव सांगतो नाही, तुम्हाला तुमच्या बापानं सडकून काढलं ना, नाही जर मी नाव सांगितलं तर नाव सांग नाना नाही, लक्षात ठेवा.
हम्म ना ना नाही, आम्हाला बी आहे की माहिती, आम्ही बी सांगतो, परच्यालाच नाव सांगतो तुमचं.
हम्म. अं, काय माहित आहे तुला माझं? ह्या जवळ आला का तसल्याच्या मोतीला तर जातो का मी?
आणि आमच्या हिरीच्या कडेच्या त्या खाड्यात कोण दारूच्या बाटल्या टाकते?
लगा मी नसल दुसरं कोण तर माझ्यासारखं दिसणार असेल लगा किरण्यात सांग. लगा काय येड्यावानी करायला लागलाय तू? हा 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 हा
गप्पा राव ना ना तुम्ही. आमचं आंब चोरलं, परत आमची जांभळं चोरली, परत नारळ चोरलं, आणि तिथं बाटल्या टाकता की हिरीच्या कोकला येऊन. होय व?
लगा चुनीच्या डब्या एवढा तुझा जीव, किती मोठाड बोलतो रे तू? हा किती किती मोठाड बोलतो तू? तुझा आंब फिंब खायला एवढा मोकळा वय मी?
बर
क्वार्टर पिले, दारू घेतली, काय घेतली, हे घेतली, तसला लालची माणूस आहे काय मी?
भागलं का एवढ्या? बर किरण्या.
सांगायला लागलाय तू एक.
हा ना ना दोन.
बर ठीक आहे, ह्या बघा सोय करायची हा नक्की. आणि थोबाड तोंड्या दो परत जर मला असं दिसायचं नाही तिकडे अलीकडे
हो पण ना ना एकच दिवस आहे, रोज रोज नाही.
कोण तर मला बरोबर मागत बसायला लागले, पण परत जर मला दिसला ना एका एकाच गाल पडत सटकील, काय लक्षात ठेवा.
पण मग परत
<laughs> राहुल्या किरण्या बंद व्हायच्या आधी पटकन चला, नाहीतर उगा सगळा घोटाळा होईल.
थांबा थांबा किरण्या
लगा असले बी आहे का लगा पैसे नाही काय नाही लगा. चल मोरा चल, एक तर लगा उगा बंद व्हायच्या आधी पट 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 कर.
का किरण्याला का हिचं बी तुझ्यामुळं हिचं बी तुझ्यामुळं मार खायचं आलंय.
चल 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 पटकन. रामभाऊ आता आलो. नाही नाही.
तुमच्यासोबत यायचं म्हटल्यावर भ्यास वाटतंय बाराव सावकार.
कर लागा
नका नका, आता इथनं पुढं नसतो येत राव तुमच्यासोबत.
काय झालं?
हे तुम्ही राव नाही नीट गाडी चालवत.
बरं बरं.
सावली लाव आपलं मस्तपैकी. हा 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 ओके.
हा शा शाळेपाशी आलोय आपण, पण झाड लावायचं कुठे रे?
हा लाव घ्या ना तिच्याकडे.
त्यात मला एक मूड नाही आणि ह्या वर्षी कर म्हणा पण रे.
हम्म. हा हा आता काय तमाशातल्या बाया बोलवायच्या नाचायला म्हणजे तुम्हाला करमल.
तसं नाही रे, तो आपला माणूस आहे म्हणून मी तुला सांगतो.
हा बर.
काय ही जमावबंदी आणि लॉकडाऊनमुळं आपल्याला वाढदिवस काय मोठा करायचा जमणार नाही, पण एक नात पुरा करायचा.
हम्म हम्म खरं. काय हो
तेवढी पाच हजार झाडं लावून काढायची आपण.
आलं लाव गावातली दोन चार माणसं बोलवायची आणि करून टाकायचं वृक्षारोपण, त्यात काय असतंय तवा?
अरे पण त्या फटाकड्याच काय करायचं?
हा
पन्नास हजाराच्या आहेत त्या.
देव की माळावर रानात पेटवून कुठेतरी, त्याच्यात काय असतंय तवा?
होय की, माळा पेटवतो काय करतो, नीट बोल जरा लागा.
बरं मी काय म्हणते, नाही तर मग कोणाच्या तर लग्नात भेट देऊन टाकू, तेच काय असतंय तवा.
खरेला का असं तुझं? हा देऊन टाकू आपण.
बरं मग नाही तर असं करू, पेपरात बातमी बी देऊ.
चालतंय.
हा की बाबा वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करून लग्नात भेट दिली मग फटाकड्याची. बघा मग किती मोठं नाव होतंय तुमचं. हा
झाले का चेष्टा करून झाली?
बरं मी काय म्हणतोय, नुसतंच गाडीत फिरवताय राव. हा जेवण बिवण सांगाय कधी? हा, खरंच जावा की हातवर कधीतरी.
त्यात काय एवढं? अरे सांगतो की का तुला.
हा हा मग हाय.
हम्म बरं अशा,
हा हा
अरे ते अमृता कुठे दिसलं नाही? लय दिवस झालं मला.
हा हा काय लाईन बिन मारता काय तिच्यावर?
तसं नाही रे, लय दिवस झालं दिसली नाही म्हणून विचारावं म्हणलं तुला, तुला लय माहिती असते पोरीची.
ती गेले
तसं नाही रे.
ती गेले मुंबईला मामाकडे. असं सहज कोणी चिरत नसतं सावकार. हा बरं असू द्या, आपलं काम करायला ती बघूया. बघा ज खडं बिडं कुठं घ्यायचं बघा झाडं लावायला. हा चला बरं बघूया
बरोबर, तिकडे बघू, झाडाचं नियोजन झालं पाहिजे ना.
झाडं म्हणजे.
ए तृप्ती जवळ आहे की जवळ, चल फिरायला जाऊ आपण. हम्म.
गिरण्या सोड ए, सोड.
अगं थांब की तर.
अरे पाय, उठ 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 उठ. अयो पाय.
अरे कर
अरे बाणबिन गेला काय? काय म्हणतोय? हे तृप्ती जवळ ये, जवळ ये. थुकाला थुका लावला माझ्या गालाला.
लावल्या सापान पलवत लागा.
हम्म तुम्ही नुसती स्वप्नच बघा.
तृप्ती आलती स्वप्नात.
हा एखादा यायचं वाजत गाजत तिला गाडीत बसवून घेऊन जायचं, तेव्हा मग बरं वाटेल तुम्हाला.
नाही लागा तसं, सपान लय भारी होत लागा. अजून स्वप्नात जातो.
उठ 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 उठ, मी चाललो घरी.
कर जा हा लवकर माघारी ये.
बरं होय की नाही?
हम्म?
स्वप्नात काय काय होतं सांग की मला मी.
आम्ही नदीच्या कडे तू उठ लगे काय झालं जा उरकून ये जा की जा.
सांग की भावा. बरं जातो, पण किरण्या परत नाही रे बाबा तुझ्यापाशी येणार झोपायला.
हा का रे?
अरे पाव जीवना जीव गेला असता माझा.